नमस्कार, New India Career Forum आपलं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत विविध पदांसाठीची भरती अलीकडे करण्यात आलेली होती. त्यामध्ये सोशल वर्कर सुप्रिटेंडंट या पदासाठी सुद्धा पेपर जे आहे तो आयोजित करण्यात आलेला होता. जे MSW base उमेदवार आहेत. सोशल सायकॅट्रिक रिलेटेड सुद्धा काही प्रश्न याच्यामध्ये होते. सोशल वर्क रिलेटेड 60 प्रश्न या पेपरमध्ये विचारण्यात आलेले होते. लक्षात घ्या, 60 प्रश्न होते आणि याच्यामध्ये एक साधारणतः 45 प्रश्न जे आहेत ते pure social work and social science concept या रिलेटेड आहेत आणि साधारणतः 10 ते 12 प्रश्न हे सायकॅट्रिक रिलेटेड थोडेसे क्वेश्चन जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत. ओके, तर एकंदरीत आपण विविध प्रश्न जे आहेत ते विविध भागांमध्ये पाहणार आहोत. ही सिरीज आपल्या यूट्यूबवर असणार आहे सर्वांसाठी मोफत. I hope की तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलेलं असेल, जेणेकरून हे कशासाठी तर फक्त आम्हाला पैसे मिळतात वगैरे म्हणून नाही, तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन यावं म्हणून हे आपण सांगत आहोत. आणि टेलिग्राम चॅनलला पण सुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुमच्या अपडेट्स जे आहेत त्या तुम्हाला येत राहतील. ओके, सो NMMCचा हा सोशल वर्क रिलेटेड क्वेश्चन्स जे आहेत ते आपण याच्यामध्ये पाहूया, जेणेकरून आपल्याला DMERच्या पदांसाठी याचा उपयोग जो आहे तो होणार आहे. लक्षात घ्या. ओके, पहिला प्रश्न आपण सुरुवात करूया फास्ट. ते केरळचे एक महान समाजसुधारक होते, जे जाती व्यवस्थेविरुद्ध आणि तिच्या परिणामांविरुद्धच्या त्यांच्या अथक लढ्यासाठी प्रसिद्ध होते. त्यांचे कार्य हे केरळमधील मागासवर्गीयांच्या, विशेषतः इझावा समुदायाच्या उन्नतीकरिता होतं. मग असे व्यक्ती कोण, अशा व्यक्तिमत्वाचं वर्णन वरती केलेलं आहे आणि ते व्यक्ती विचारण्यात आलेला आहे. तर योग्य उत्तर आहे नारायण गुरु. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की EV Ramaswamy Naicker की नारायण गुरु, दोनपैकी काय सिलेक्ट करू? ओके, सो हे दोन ऑप्शन तर तुम्ही सहज एलिमिनेट करत होतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, 1925च्या आसपास रामास्वामी नायकर यांनी सुद्धा सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट सुरू केलेली होती. मात्र इथे स्पेसिफिक करून इझावा समुदायाच्या संदर्भात विचारलेला आहे, केरळच्या संदर्भात आहे. सो श्री नारायण गुरु यांचं SNDP चळवळ तुम्ही लक्षात ठेवा, पुढेही जर क्वेश्चन्स आला तर, कारण सोशल मुवमेंट रिलेटेड प्रश्न जे आहेत ते पुढेही येतील. आपण लेक्चर्समध्ये सुद्धा हा भाग समाविष्ट करणार आहोत आणि नोट्समध्ये सुद्धा. सो ही गोष्ट लक्षात घ्या, SNDP मुवमेंटच्या बाबतीत एकदम प्रॉपर इन डिटेल तुम्हाला माहिती मी इथे देणार आहे. SNDP चळवळ ही जी आहे ती प्रादेशिक चळवळीचं एक उदाहरण आहे, रिजनल मुवमेंट आहे. SNDP चळवळ ही केरळमधील इझावा समुदायाशी संबंधित आहे आणि जे अस्पृश्य होते प्रामुख्याने आणि ते टोडी ट्रॅपर, ज्याला आपण ताडी काढणारी जात किंवा जमात म्हणतो, तर ते होते. उच्च ब्राह्मणेतर जातींमधील आणि ब्राह्मणांकडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांचं शोषण होत होतं आणि दलित वर्ग म्हणून त्यांना हिनवलं जात होतं, त्यांना दुय्यम वागणूक होती. नंबुदिरी ब्राह्मण जो समाज आहे त्यांच्यापासून त्यांना 34 फूट दूर राहायचं एक शासन तिथे केलं जात होतं. सामाजिक धार्मिक भेदभावाला पुढे जावं लागत होतं. विविध जशी काही प्रॅक्टिस होतात, हिंदूंच्या स्नानगृहात प्रवेश नाकारण्यात येत होता, हिंदू मंदिरांमध्ये प्रवेश नाकारण्यात येत होता. सो एकंदरीत परिस्थिती होती, महिलांना दुय्यम वागणूक होती, त्यांचे ब्लाऊज किंवा कोणतेही पादत्राणं घालण्याची परवानगी जी आहे ती त्यांना दिली जात नव्हती. सो अशा पद्धतीने किंवा त्यांना पक्के घर बांधण्याची परवानगी नव्हती. अशा पद्धतीनं एक प्रकारची वागणूक दलित समुदायाला दिली जात होती आणि त्याविरोधात श्री नारायण गुरु यांनी एक मोठी चळवळ उभी केली आणि नारायण गुरूंच्या नेतृत्वाखाली ब्राह्मणवादी वर्चस्व जे आहे ते नाकारलं आणि हिंदू धर्माच्या नवीन व्याख्येवर आधारित हिंदू धर्माच्या पुनर्व्याख्याच्या आधारावर इझावांना सन्मान मिळवून देण्याचं काम या नारायण गुरु यांनी केलं. नवीन विचारसरणी स्वाभिमान, सन्मान आणि व्यक्तिमत्वाच्या मूल्यांच्या तत्वावर आधारित होती आणि यामुळे एक प्रकारे ब्राह्मणवादी मूल्यव्यवस्थेविरुद्ध एक प्रकारची ही विचारसरणी आहे जी आहे ती सुरू झालेली होती आणि त्यातून एक मोठ्या पद्धतीची चळवळ उभी राहिली. ओके, सो पहिला प्रश्न आपण त्याच्यामध्ये पाहिला. सेकंड क्वेश्चन लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्य व्यवसायाचे सोशल वर्क प्रोफेशनचे मूलभूत मूल्य म्हणजे जे कोअर व्हॅल्यू आपण ज्याला म्हणतो ते आहे, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. ओके, आता कोअर व्हॅल्यूच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 6 जे कोअर व्हॅल्यू आहे त्याच्यामध्ये सर्व्हिस आहे, सोशल जस्टिस आहे, बरोबर आहे. त्यानंतर dignity and worth of persons जे आहे म्हणजे प्रतिष्ठा मानवाची, इम्पॉर्टन्स ऑफ ह्युमन रिलेशनशिप मानवी नातेसंबंधाचं महत्त्व, इंटेग्रिटी अँड कॉम्पिटन्स हे जे एकूण 3 3 6 जे कोअर व्हॅल्यू आहे त्या बाबतीत तुम्ही लक्षात ठेवा. ओके, सो सामाजिक न्याय हा त्यामध्ये आहे. सहज प्रश्न सोडवता येऊ शकत होता. नफा वाढवणे, सांस्कृतिक वर्चस्व निर्माण करणे किंवा राजकीय तटस्थता हे सुद्धा याच्यामध्ये नाही, लक्षात घ्या मूलभूत मूल्यांमध्ये सोशल वर्क प्रोफेशनच्या बाबतीत. ओके, फास्टली यासाठी घेतोय कारण आपल्याला बरेचसे प्रश्न पाहायचे आहेत आणि हे जे सोपे आहेत ते मी जरा हे करतो आहे, तुम्हाला सांगतो आहे आणि काय गोष्टी इलिमिनेट करायच्या आहेत त्यासुद्धा सांगतो आहे. गट हस्तक्षेपादरम्यान एका सामाजिक कार्यकर्त्याला असे आढळते की बहुसंख्य लोकांनी घेतलेला निर्णय, लक्षात घ्या गट हस्तक्षेप म्हणजे ग्रुप वर्क आपण जेव्हा करतो तेव्हा जे इंटरव्हेन्शन्स आपण करतो त्या संदर्भात हा मुद्दा आहे. एका सामाजिक कार्यकर्त्याला असे आढळते की बहुसंख्य लोकांनी घेतलेला निर्णय एका अपंग सदस्याला दुर्लक्षित करतो. सोप्या भाषेत असं गृहीत धरा, हा एक मोठा ग्रुप आहे, हा सोशल वर्कर आहे, ओके, इथे सगळे जे लोक आहेत तिथे आलेले आहेत, ओके, अशील क्लायंट आहेत आणि यांनी असं ठरवलं ह्या सगळ्यांनी मिळून आणि हा दिव्यांग उमेदवार आहे याला कुठेतरी याच्या जे मत आहे ते डावलण्यात आलेलं आहे आणि या ग्रुपने अशा गोष्टीचा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय बहुमताने घेण्यात आलेला आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की अपंग सदस्याला दुर्लक्षित करत आहे आणि सामाजिक कार्यकर्त्याने कोणत्या मूल्य आधारित दृष्टिकोन त्यामध्ये अवलंबावा, तर ही गोष्ट आहे बघा, लोकशाहीवादी सहमती नेहमीच पाळली पाहिजे असं नाहीये. जर लोकशाहीवादी सहमती पाळत असताना, लोकशाही म्हणजे काय तर सर्वसमावेशक निर्णय व्हायला पाहिजे, मग तिथे एकही व्यक्तीचा याच्यामध्ये हे असं नसायला पाहिजे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, इथे कुठेतरी डेमोक्रॅटिक व्हॅल्यूचा तुम्ही वापर करतात आणि एकावर जर अन्याय थोपवला जात असेल तर तसं चालणार नाही, त्याला विचारात घेणं गरजेचं आहे. वैयक्तिक क्षमता लक्षात घेऊन समान संधीचा पुरस्कार करणं, ओके, समान संधीचा पुरस्कार करणं हे जे हे आहे दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये अवलंबायला पाहिजे. वैयक्तिक हक्कांपेक्षा गटाच्या सोयीला प्राधान्य देणं, व्यावसायिक मूल्यांपेक्षा वैयक्तिक मूल्यांवर भर द्या वगैरे ह्या गोष्टी तर सहज इलिमिनेट करता येत होत्या. ओके, आता केस वर्कर एका तरुण प्रौढ व्यक्तीला मदत करत आहे. काही केस दिलेले आहेत बघा याच्यामध्ये की एक केस वर्कर एका तरुण प्रौढ व्यक्तीला मदत करत आहे ज्याने अलीकडेच त्याची नोकरी गमावली आहे आणि आता तो चिंता अनुभवत आहे आणि सामाजिकरित्या दूर जाण्याचा विचार करत आहे. म्हणजे सोप्या भाषेत एक लक्षात घ्या की एक व्यक्ती आहे ज्याचा जॉब गेलेला आहे, ठीक आहे, जसं कोरोनामध्ये झालंय, हा सोशल वर्कर आहे, हा याच्याकडे बघतोय, थोडक्यात लक्षात ठेवा. ओके, आणि तो चिंता अनुभवत आहे. कोण? हा जो जॉब गेलाय त्याचा तो सामाजिकरित्या दूर जाण्याचा विचार करत आहे. त्याला असं वाटेल की मी आता समाजापासून दूर जाईल, मी बेरोजगार होईल, माझं एक प्रकारे एक चिंता त्याला भविष्याची जी आहे ती जाणवत आहे. क्लायंटने असं म्हटलं आहे की तो दबलेला आहे आणि निर्णय घेण्यास असमर्थ आहे, डिसिजन घेऊ शकत नाही की मी नक्की काय करू आता. ओके, या परिस्थितीत सोशल केस वर्करचे कोणते प्रमुख तत्व येथे सर्वात जास्त संबंधित आहे? प्रिन्सिपल काय याच्यामध्ये आहे ही गोष्ट लक्षात घ्या. तर उपचार योजना तयार करण्यासाठी व्यक्तीची परिस्थिती समजून घेणं फार गरजेचं आहे. असं नाही की डायरेक्ट तुम्ही मग चला तुम्हाला ह्या गोष्टी आहेत किंवा ह्या गोष्टी आहेत वगैरे वगैरे. सो त्यापेक्षा सुरुवातीला व्यक्तीला समजून घ्या, त्याचा ॲक्सेप्टन्स फार महत्त्वाचा आहे, त्याची परिस्थिती नक्की काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. हा एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये आहे. रोजगाराच्या समर्थनासाठी कायदे विकसित करणे, समुदायस्तरीय समर्थन नेटवर्क वाढवणे, ह्या नंतर ज्या गोष्टी आहेत. हे रोजगाराच्या समर्थनासाठी वर्करला जे काही उदाहरणार्थ व्यक्तीचा तो हक्क आहे वगैरे म्हणून तुम्ही सोशल ॲक्शन उभी कराल, ही नंतरची गोष्ट आहे. परंतु इथे या केसमध्ये काय, तर इथे उपचार योजना तयार करण्यासाठी व्यक्तीची परिस्थिती समजून घेणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ग्रामीण सामाजिक कार्य. काही प्रश्न सोपे आहेत, काही प्रश्न कठीण आहेत. प्रश्न हे विविध अंगांचे असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे ते सोपेच असतात किंवा ते कठीणच असतात च वापरता येत नाही, प्रत्येक गोष्टीला त्याला अपवाद आहे. ओके, ग्रामीण सामाजिक कार्य हस्तक्षेपामध्ये तंत्रज्ञानाचे अडथळे कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता उपाय सर्वात योग्य असेल? ओके, जे काही हे आहेत, ऑब्स्टॅकल्स आहेत जे टेक्नॉलॉजी यूज करत असताना. ओके, म्हणजे असं नाही की मग आता एखादी गोष्ट त्याच्या अडथळा आहे तर मग ती वापरूच नाही असं म्हणता येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, कारण काही लोकांना हा संशयास्पद प्रश्न वाटला की मग जेव्हा ऑलरेडी अडथळे आहेत तर मग वापरायचंच कशाला ना वगैरे, असं नाही होत ते. ओके, ग्रामीण सामाजिक कार्य हस्तक्षेपामध्ये तंत्रज्ञानाचे अडथळे कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता उपाय सर्वात योग्य असेल? तर फक्त पुरुष कुटुंब प्रमुखांना स्मार्टफोन प्रदान करणे, म्हणजे तुम्ही जेंडर बायस आहात. डिजिटल ॲप्सवर मास मीडिया वापरास प्रोत्साहन देणे, याचाही काही संबंध नाही. शहरी लोकसंख्येपर्यंत सेवा प्रवेश प्रतिबंधित करणे, म्हणजे असे काही निर्णय तर कधी घेतलंच जाऊ शकत नाही. त्यामुळे प्रशिक्षणासह ई गव्हर्नन्स आणि प्रशिक्षणासह हा शब्द आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा अडथळे आहेत, अडथळे ते कमी करण्यासाठी कोणता उपाय सर्वात उपयुक्त आहे? तर लोकांना समजत नाही तर त्यांना ट्रेनिंग करा सुरुवातीला, बरोबर की नाही? ग्रामीण सामाजिक कार्य हस्तक्षेप इंटरव्हेन्शन्सच्या बाबतीत आपण चर्चा करत आहोत. ओके, मग हे कसं सहज सोपं करता येईल त्यासाठी तुम्ही हे करा, बरोबर की? उदाहरणार्थ आता अंगणवाडीच्या सेविका आहेत, अंगणवाडी सेविकांना सुरुवातीला ते फार कठीण गेलं की ते रजिस्टर भरा आणि हे सगळं करा, बरोबर आहे. पण जसं ट्रेनिंग सेवांतर्गत प्रशिक्षण दिलं जाऊ लागलं, आता ते एकदम सोपं होऊन गेलं. ओके, हां, ग्रामीण भागामध्ये नेटवर्क नसल्यामुळे सारखं मोबाईल वर करून इकडे तिकडे फिरावं लागतं, हा भाग वेगळा आहे. ओके, पण आता तशी परिस्थिती सगळ्या गावांमध्ये नाहीये. खालीलपैकी कोणते स्रोत हे संकल्पवादाला बळकटी देतात? आता हा जो संकल्पवाद आहे ना, हा सर्वात कठीण प्रश्न होता याच्यामधला, ही गोष्ट लक्षात घ्या. आता जे आपण काही क्वेश्चन्स पाहत आहोत त्यातले, कारण हा प्रश्न फिलॉसॉफिकल होता थोडासा. कोणते स्रोत हे संकल्पवादाला बळकटी देतात? डिटर्मिनिझम, निर्धारवाद. ओके, एक तत्वज्ञानात्मक सिद्धांत आहे ज्यामध्ये असं मानलं जातं की जगातील प्रत्येक घटना किंवा कृती किंवा परिणाम हे पूर्वनिश्चित कारणामुळेच घडतात. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं बघा. ओके, यामध्ये स्वेच्छेची भूमिका मर्यादित असते, म्हणजेच माणसाच्या इच्छेनुसार सगळं घडत नाही, तर पूर्वीच्या घटना किंवा नियम आणि देवाच्या इच्छेनुसार घडतात. म्हणजे उदाहरणार्थ आता आपल्या गावाकडे बघा उदाहरण, ओके, गावाकडचं उदाहरण यासाठी देतो की तुम्हाला ते सहज लक्षात झालं. एखाद्याला आजार झाला किंवा काहीतरी गडबड झाली आणि तो जर आपला शत्रू असेल, बरोबर आहे, आता मागच्या जन्माची पापं भोगतोय असं आपण म्हणतो, बरोबर की नाही? उदाहरण सांगतोय <clears throat> असं तुम्ही म्हणायचं नाहीये. तर हे जे आहेत ना, हे जे विचारसरणी आहे, हे काय आहे, तर एकंदरीत अप्रत्यक्षरित्या हेच सांगतंय की मागच्या जन्मी काहीतरी केलं होतं, बरोबर की नाही? मग हे असं केलं होतं म्हणून हे असं झालं, पण नाही, ते खरोखरच तो विषाणूजन्य आजार आहे, हे तो झालाय, विषाणूच्या संपर्कात आलाय, हे ऍक्सेप्टच करत नाहीत लोक, बरोबर की नाही? तर हे जे आहे एक प्रकारे कोणते स्रोत हे संकल्पवादाला बळकटी देतात, म्हणजे डिटर्मिनिझमला कुठली गोष्ट बळकटी देते, म्हणजे एक प्रकारचं काय करते, ते मजबूत करण्याचं काम करतं. तर असे 1, 2 आणि 4 ऑप्शन्स, म्हणजे नैतिकता, धर्म आणि अध्यात्म, व्यक्तिवाद, सुखवाद आणि भौतिकवाद नाही, तर नैतिकता, धर्म आणि अध्यात्म हे अप्रत्यक्षरित्या किंवा काही बाबतीत हे अध्यात्म आणि हे धर्म जे आहे तर ते तर डायरेक्ट प्रत्यक्षरित्या हे संकल्पवादाला म्हणजे डिटर्मिनिझमला प्रोत्साहनच देतात की हो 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 बरोबर आहे, हे असं आहे म्हणून हे असं झालेलं आहे, बरोबर की नाही, असं. तर ह्या पद्धतीचं जे आहे ते डिटर्मिनिझम आहे. नेक्स्ट बघा, फार इंटरेस्टिंग आहे. जर एखादी व्यक्ती दंडाच्या भीतीने नव्हे तर कर्तव्याच्या अंतर्गत भावनेमुळे, दंडाची भीती म्हणजे काय, तू सिग्नल तोडशील तर तुला 5000 रुपये दंड लागेल किंवा तुला 500 रुपये दंड लागेल, बरोबर की नाही? म्हणजे हा कायदा आहे. उदाहरण सांगतोय तुम्हाला, सिग्नल तोडलं म्हणजे 500 रुपये दंड, हा कायदा आहे. तर दंडाच्या भीतीने नाही तर कर्तव्याच्या अंतर्गत भावनेमुळे, नाही ते माझे एक सुजाण नागरिक म्हणून, ओके, सुजाण नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे की सिग्नल ते लागले ते पाळणं गरजेचं आहे, या भावनेमुळे कचरा टाकण्यापासून, आता हे सिग्नलचं उदाहरण झालं, इथे कचरा टाकण्याचं उदाहरण झालं. आता कचरा टाकण्याच्या बाबतीत तर माझ्याकडे खूप चांगले उदाहरण आहेत. ओके, जर तुम्ही पुण्यात सिंहगड रोडला राहत असाल, ओके, तर तुम्ही पुण्यात सिंहगड रोडला राहत असाल तर कचरा टाकण्याचे असे स्पेसिफिक लोकांचे ठरवलेले आहेत, सुशिक्षित, वेल एज्युकेटेड, चांगली तयारी करून सूट बूट घालून गेल्यानंतर कचऱ्याची पिशवी लटकवून जातात आणि एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाऊन नेऊन टाकतात. अशी लोकं मी अनेक बघितलेली आहेत. ओके, सो हे जे आहे ना की दंडाच्या भीतीनं नव्हे तर कर्तव्याच्या अंतर्गत भावनेमुळे कचरा टाकण्यापासून परावृत्त होत असेल एखादी व्यक्ती की नाही हे मला शोभनीय नाही, माझं काम आहे की ओला आणि सुका कचरा वेगळा करायचा आणि महानगरपालिकेची जी गाडी येते त्यांच्यात त्यांना तो द्यायचा, हे एक व्यक्तीचं नागरी कर्तव्य आहे. तर ते दंड, आता याच्या बाबतीत तेच, कचरा ओला आणि सुका वेगळा केला नाही तर त्याला दंड महानगरपालिकेचा होतो, पण त्याची वास्तविकता काय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर एकंदरीत एक गोष्ट लक्षात घ्या की कचरा टाळण्यापासून एखादी व्यक्ती परावृत्त होत असेल सार्वजनिक ठिकाणी तर ती कोणत्या संकल्पनेचं सर्वोत्तम प्रतिबिंब आहे? ऑब्व्हियस गोष्ट आहे की सोशलायझेशन त्या व्यक्तीचं प्रॉपर झालेलं असेल, सामाजिकरणातून उद्भवणारे आत्मनियंत्रण, सेल्फ कंट्रोल, म्हणजे मी कुठली गोष्ट सार्वजनिक ठिकाणी करायची आणि कुठली गोष्ट सार्वजनिक ठिकाणी करू नये, सार्वजनिक व्यवहारी करत असताना माझ्याकडनं इतर लोकांना कुठला त्रास होऊ नये, या पद्धतीची जी वागणूक असते ती सोशलायझेशन माध्यमातून येते, सामाजिकरणातून येते, आत्मनियंत्रणातून येते. तर त्याच्यामुळे काय आहे की ही गोष्ट त्याचा प्रॉपर उत्तर आहे. सार्वजनिक सक्ती वगैरे याच्यामध्ये नाही. सर्वोत्तम प्रतिबिंब काय आहे? सर्वोत्तम प्रतिबिंब आहे सेल्फ रिस्पेक्ट, कारण सेल्फ जे कंट्रोल, कारण काय ती व्यक्ती स्वतःहून करते आहे आणि फक्त कायद्याची भीती म्हणून नाही तर एक कर्तव्य म्हणून त्या पद्धतीची वागणूक आहे. सामाजिक प्रयोग आणि कायदेशीर सक्ती वगैरे ह्याच्यामध्ये नाहीत. ओके, <clears throat> समजलं? एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ओके, काही प्रश्न बघूया आपण आणखी पुढे. खालीलपैकी कोणते शोध हे सामाजिक बदलाच्या घटकांपैकी एक सर्वोत्तम वर्णन करते? सामाजिक बदलाच्या घटकांपैकी. आता ह्याच्यामध्ये सामाजिक बदलचे जे घटक आहे ना, याच्यामध्ये शोध हा एक आहे बघा. याच्यामध्ये शोध हा शब्द याच्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. ओके, तर शोध आपण म्हणजे जे आहे रिसर्च आपण का करतो, तर विद्यमान ज्ञानाची पुनर्रचना, जे काही सध्याची जी काही हे असेल, जे काही सिद्धांत असतील किंवा ज्ञान असेल त्याची पुनर्रचना, ओके, किंवा नवीन अनुप्रयोग किंवा नवीन शोध या गोष्टीसाठी सुद्धा जे आहे ते शोध घेतले जातात. ही गोष्ट लक्षात घ्या. खालीलपैकी कोणते शोध हे सामाजिक बदलाच्या घटकांपैकी एक म्हणून सर्वोत्तम वर्णन करते? आता हे तुम्हाला खरं सांगू का, काही लोकांना मराठीत वाचलं की ते समजणार नाही, पण एक लक्षात घ्या, शोध हे सामाजिक बदलांच्या घटकांपैकी सर्वोत्तम वर्णन काय करते, तर शोध हे नवीन ज्ञानाची पुनर्रचना किंवा विद्यमान ज्ञानाची पुनर्रचना किंवा नवीन ज्ञानाचा शोध एक प्रकारे घेण्याचं काम करते. हे काढून टाका. ओके, आता एक प्रश्न होता बघा की 1960 संदर्भातला मी जो टेलिग्राम चॅनलला टाकलेला होता, तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की DMERच्या सुद्धा मागच्या पेपरमध्ये यावर प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि विविध ठिकाणी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने फर्स्ट रिव्ह्यू कमिटी जी आहे सोशल वर्क एज्युकेशनवरती कधी स्थापन केली असा प्रश्न जो आहे तो विचारण्यात आलेला होता. तर तो 1960 हे वर्ष आहे, मात्र इथे त्यांनी 1965 दिलेला आहे, त्याच्यामुळे यावर ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे आणि जे विद्यार्थी पेपर दिलेले आहेत त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावं, 1965 नाही तर त्यामुळे हा प्रश्न रद्द होऊन जाईल. ओके, कारण इथे 1960 हा ऑप्शनच नाही आहे, अन्यथा उत्तर बदललं असतं. ओके, नेक्स्ट, तर याच्यामध्ये पहिली गोष्ट लक्षात घ्या, आपण हे या आधीच्या लेक्चर्समध्ये सुद्धा पाहिलेलं होतं, DMERच्या बॅचला प्रवेश सुरू आहेत, अजूनही ज्यांनी प्रवेश घेतलेला नाहीये. ही मार्क्स वाढवून देणारी अत्यंत महत्त्वाची एक्झाम आहे, बॅच आहे. कट ऑफ तुमचा नक्की वाढेल, कारण बॅचमध्ये महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी आहेत आणि मला माहिती आहे की एक उत्तम कंटेंट देणारा महाराष्ट्रातला एकमेव क्लास असेल तर तो New India Career Forum आहे. हे स्वतःचं नाही तर विद्यार्थ्यांचेच फीडबॅक आहे, ती गोष्ट तुम्हाला माहिती आहे. ओके, सेकंड रिव्ह्यू कमिटी 1975ला आहे आणि तुम्हाला माहिती आहे थर्ड रिव्ह्यू कमिटी सुद्धा 2001 मध्ये आहे. मी तुम्हाला प्रॉपर विथ रेफरन्स सुद्धा सांगितलेला आहे की जे इंटरनॅशनल जर्नल्स आहेत, जर तुम्हाला ते द्यायचे असेल तर त्याच्यामधून तुम्ही टाकू शकता की हे जे first, second and third review committee जे आहे त्यांचे वर्ष वेगळे आहेत आणि हा प्रश्न रद्द होऊन जाईल. आणि आपण हे ऑलरेडी नोट्समध्ये पण पाहिले आहेत आपल्या शिकून झालेल्या भागामध्ये. सो आणि हे तुम्हाला सांगितलं की the reports जे आहेत तेही लक्षात ठेवा की UGCने जे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या सहाय्याने जे जॉईंटली पब्लिश रिव्ह्यू जे आहेत on social work education in India university by Radhakamal Mukherjee यांच्या मार्गदर्शनाखाली. ओके, आणि 1980मध्ये सुद्धा सेकंड रिपोर्ट जो आहे तो आलेला आहे सोशल वर्क एज्युकेशन इन इंडियाच्या बाबतीत, हे लक्षात ठेवा. ओके, सो हे दोन महत्त्वाचे जे फॅक्ट्स गोष्टी आहेत ते लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा. एक सामाजिक कार्यकर्ता एका महिलेने समुपदेशन करत आहे, एक सामाजिक कार्यकर्ता एका महिलेचं समुपदेशन करत आहे, काउन्सिलिंग करत आहे, जी घरातील भूमिकेवर असलेल्या सामाजिक अपेक्षांमुळे संघर्ष करत आहे, तर घराबाहेरील तिच्या श्रमाचे मूल्य कमी लेखले जात आहे. सामाजिक कार्यकर्त्याच्या हस्तक्षेपाचे मार्गदर्शन कोणत्या वैचारिक दृष्टिकोनाचं उत्तम प्रकारे जे आहे तो कोणता दृष्टिकोन जो आहे उत्तम प्रकारे करेल. तर सोप्या भाषेत एक गोष्ट लक्षात घ्या, एखादी स्त्री घरामध्ये काम करते, ओके, तर तेव्हा ती घरामध्ये काम करते, विविध भूमिकेमध्ये ती असते, एक जी कोणाची तरी बायको असते, ती कोणाची तरी आई असते, कोणाची तरी सून असते, बरोबर आहे. किंवा कोणत्या ऑफिसमध्ये ती काम करणार असेल तर तिथलं तिचा रोल, जर टीचर असेल तर ते टीचर असू शकते, IAS अधिकारी असू शकते, जे कोणी असेल. ओके, सो एका बाबतीत एक बघायचं जर झालं तर तिचं जे वर्क आहे, तिचं जे रोल आहे तो घरामध्ये जेव्हा ती काम करते तर तेव्हा त्या श्रमाचं मूल्य कुठल्याही पद्धतीनं दिलं जात नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. ती पूर्ण कुटुंबासाठी राबते. मात्र याच्यामध्ये होतं काय की हीच गोष्ट याच्यामध्ये विचारलेली आहे, एक सामाजिक कार्यकर्ता एका महिलेचं समुपदेशन करताय. का समुपदेशन करावं लागतंय? कारण ती महिला जी आहे तर तिच्या श्रमाचे मूल्य कमी लेखले जात आहे आणि त्याच्यामुळे ती सुद्धा एका जी अपेक्षा, तिला अपेक्षा आहे की त्या माध्यमातून जी माझं काम आहे, माझं जे काही मी काम करत आहे त्याचं एक रिकग्निशन फार महत्त्वाचं आहे आणि ते कुठेतरी होत नाही. तर तेव्हा ती मानसिक एका स्ट्रेस खाली जर असेल तर तिला जो आहे कुठला एक दृष्टिकोन याच्यामध्ये उत्तम प्रकारे काम करेल असं त्यांनी विचारले इंटरव्हेन्शनच्या बाबतीत. तर एक मार्क्सवादी स्त्रीवादी सामाजिक कार्य, त्याच्यामध्ये मार्क्सिस्ट फेमिनिस्ट जे आहे पर्स्पेक्टिव्ह ऑन हाऊसवर्क या बाबतीत लक्षात ठेवा की याच्यामध्ये बघा इथे तीनही गोष्टी याच्यामध्ये इरिलेव्हंट आहेत, चिकित्सकीय क्लिनिकल किंवा पर्यावरणीय कल्याणकारी वगैरे याच्यामध्ये नाही आहे. मार्क्सिस्ट फेमिनिस्ट पर्स्पेक्टिव्ह हाऊसवर्क जे आहेत या बाबतीत लक्षात ठेवा, Maria Della and Costa of Selma James on the other hand argued that the alternative for women would be to stay at home and demand wages for the productive work they did in the home. They held that women should get wages from their husband's employers for the housework that they do. Okay, so ही गोष्ट लक्षात घ्या, शेवटचं वाक्य महत्वाचं आहे. They held that women should get wages from their husband's employers for the housework that they do. Okay, त्यानंतर हेच गोष्ट लक्षात घेतल्या म्हणजे ह्याच्यामध्ये हाऊएव्हर बाकी मग याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे की मग हे सगळं कसं आहे आणि कसं नाही आहे. तर सोप्या भाषेत हा प्रश्न तुम्हाला समजलेलाच असेल की मार्क्सिस्ट हे जे आहे ते सांगतात की एक प्रकारे व्यक्तीची जी आहे जी काम करते त्या कामाचा मोबदला जो आहे तो त्यांना मिळणं गरजेचं आहे. सरकार सर्व सार्वजनिक कार्यालयांमध्ये कागदावर आधारित प्रक्रिया डिजिटल प्रणालींनी बदलण्याची योजना जी आहे ती आखत आहे. ओके, त्याला सर्वोत्तम वर्गीकरण काय करता येईल असा प्रश्न आहे. बघा, एक सांस्कृतिक बदल, एक बाह्य बदल, फक्त सामाजिक बदल, त्याच्यामध्ये सामाजिक सांस्कृतिक असे दोन्ही आहे, कल्चरल अँड सोशल. कारण सरकार सर्व सार्वजनिक कार्यालयामध्ये कागदावर आधारित प्रक्रिया हे डिजिटल करण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता मागच्या अलीकडे 5-7 वर्षांमध्ये हे सगळं मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. तर हे कल्चरल अँड सोशल जे एक प्रकारचं जे हे आहे चेंजेस जे आहेत त्याच्यामधून तुम्हाला दिसतील. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा याच्यामध्ये की खालीलपैकी कोणता पर्याय उत्क्रांतीच्या सिद्धांताला सामाजिक बदलाच्या चक्रीय सिद्धांतापासून वेगळे करतो? हा थोडासा आणखी कठीण त्याच्यापेक्षा प्रश्न एक विचारण्यात आलेला होता, हे लक्षात ठेवा. ओके, थेरी ऑफ इव्होल्युशन ह्या सोशॉलॉजी, प्युअर सोशॉलॉजीचा प्रश्न होता. खालीलपैकी कोणता पर्याय उत्क्रांतीच्या सिद्धांताला सामाजिक बदलाच्या चक्रीय सिद्धांतापासून, तुम्हाला माहित आहे की इव्होल्युशनरी थेरी आहे अँड जे सायक्लिकल थेरी ज्याला आपण म्हणतो. ओके, इव्होल्युशनरी थेरी ही जी आहे ती लायनर असते आणि सायक्लिकल जी आहे ती एक प्रकारची राऊंडेड असते, असं तुम्ही गृहीत धरा. ओके, त्याच्यामध्ये काय म्हटलंय की चक्रीय सिद्धांतापासून उत्क्रांतीच्या सिद्धांताला, म्हणजे इव्होल्युशनरी थेरी हे सायक्लिकल थेरीपासून कशी वेगळी आहे असा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. आणि ही गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये हीच म्हटलंय की उत्क्रांती सिद्धांत प्रगती गृहीत धरतो, तर चक्रीय सिद्धांत पुनरावृत्ती होणारा बदल सुचवतो. याचा अर्थ काय, की आज आहे एखादी परिस्थिती आहे ती तशीच परत काही दिवसात मग हे होईल, मग त्या हे होईल आणि पूर्ववत परत ती स्थिती येईल, असं चक्रीय सिद्धांत म्हणतो. Okay, which of the following options distinguish the theory of evolution from the cyclical theory of social change? Okay, so evolutionary theory assume progress while cyclical theory suggest recurring changes. त्याच्यामध्ये दुसरा ऑप्शन जो आहे तो योग्य आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण evolutionary theory and cyclical theory काय आहे थोडक्यात समजून घेऊया. ओके, आपल्या लेक्चर्समध्ये सुद्धा या दोन्ही थेरी ज्या आहेत त्या प्रॉपर आणखी आपण डिलिव्हर करणार आहोत. ओके, इव्होल्युशनरी थेरी ज्या आहेत हे सोशल चेंजच्या बाबतीत एक लक्षात घ्या, त्यांचा व्ह्यू जो आहे, व्ह्यू हा असा आहे की society as a progressing over time from simple to complex, primitive to modern. म्हणजे एक सोसायटीची बदल होते तो एक प्रकारचा अशा लायनर स्वरूपात असतो असं ते इव्होल्युशनरी थेरी म्हणते. Okay, believe in linear development. Okay, उदाहरणार्थ Auguste Comte law of three stages. Auguste Comte सुद्धा यांच्यामध्ये असं म्हणते की लायनर डेव्हलपमेंट आहे. Assume that change lead to improvement or advancement. Change हे काय होते, बदल हा काय करतो, लीड करतो एक प्रकारे इम्प्रुव्हमेंट आणि ॲडव्हान्समेंटसाठी, बदलासाठी. ओके, सायक्लिकल थेरी काय आहे, the social चेंजची म्हणजे सामाजिक बदलाची सायक्लिकल थेरी ही अशी सांगते की view history and society as a repeating cycle, rise and fall of civilization. म्हणजे एक प्रकारचा जो समुदाय आहे, हे जे आहे संस्कृती आहे ती राईज अँड फॉल म्हणजे वाढते आणि विकसित होते आणि ती डाऊनफॉल पण तिचा येतो, ही गोष्ट लक्षात घ्या. Okay, change in recurring rather than linear. Okay, ते असं म्हणतात की लायनर सारखा नाही आहे, कारण ही प्रोसेस जी आहे ती अशी फिरत राहते. Thinkers like Oswald Spengler and Arnold Toynbee हे जे लोक आहेत यांनी या सायक्लिकल थेरीचं जे काही समर्थन केलेलं आहे हे लक्षात ठेवा. Emphasize that society grow, mature, decline and repeat. हे पुन्हा एकदा शब्द लक्षात ठेवा. ओके, ग्रो म्हणजे वाढते, मॅच्युअर होते, डिक्लाइन होते आणि पुन्हा रिपीट, हीच प्रोसेस चालू राहते असं सायक्लिकल थेरीचं म्हणणं आहे. म्हणजे सोप्या भाषेत हे सोशलायझेशन आहे किंवा एकंदरीत सांस्कृतिकरण जे आहे ते कसं होतं, एक सिव्हिल सोसायटीमध्ये जे बदल जे आहे ते कसे होतात हे सामाजिक बदलांमध्ये आपल्याला दिसून येते. Why other options are incorrect? So the cyclical theory, पहिला जे ऑप्शन्स होता बघा, the cyclical theory that view time as cyclical recurring while evolutionary theory seems as a linear. पहिल्या स्टेटमेंटच्या बाबतीत इथे वेगळं दिलेलं होतं म्हणून त्यांनी सांगितलंय बघा. ओके, किंवा इथं म्हटलं की evolutionary theory considered time to be uncorrelated, uncorrelated while cyclical theory consider to be linear. हे चूक आहे. सायक्लिकल थेरी हे कॉन्सिडर करत नाही की ती लायनर आहे, बरोबर की नाही. सायक्लिकल थेरी काय म्हणते की ते रिपीट होणारी प्रोसेस आहे. इव्होल्युशनरी थेरी म्हणते की ती लायनर आहे, बरोबर आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये असं म्हटलं evolutionary theory does not deny structure. Evolutionary theory जी आहे ती स्ट्रक्चरला म्हणजे एक प्रकारच्या रचनेला ती डिने करत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. It often involve structural progression from feudalism to capitalism.
थर्ड स्टेटमेंट इनकरेक्ट का आहे की value conflict and elite conflict are more associate with the conflict theory, म्हणजे जो यांच्या ह्या दोन्ही थेरीशी संबंधित नाही आहे, त्याच्यामुळे तो तिसरा स्टेटमेंट तर <clears throat> संबंधित नसल्यामुळे तो वेगळा आहे. ओके, एक शेवटचा प्रश्न बघा याच्यामध्ये. <clears throat> मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रिया समजून घेण्यासाठी खालीलपैकी कोणते सामाजिक विज्ञान सामाजिक कार्याशी थेट संबंधित आहे? ऑब्वियस गोष्ट आहे की मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रिया समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला राज्यशास्त्र वाचून चालेल का? इतिहास आणि अर्थशास्त्र वाचून समजेल का? नाही, त्यासाठी मानसशास्त्रच करावं लागणार आहे. मानसशास्त्राचा अभ्यास हा व्यक्ती सहाय्यकार्य, गटकार्य, समुदाय संघटन, विविध ज्या मेथड्स आपण वापरतो, ओके, त्याच्यामध्ये नक्की महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यासोबतच सोशल सर्व्हिसमध्ये सुद्धा, सोशल वर्कमध्ये सुद्धा एक व्यक्तीला समजून घेत असताना मानसशास्त्र आणि मानसिक ज्या काही जे काही हे असतील, व्यक्तीला समजून घेण्यासाठीच्या ज्या काही कसोट्या असतील त्यांचा सुद्धा फायदा त्याच्यामध्ये सोशल वर्करला होतो. सो I hope की अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण दिलेलं आहे. आणि DMERसाठी आपली जी बॅच सुरू आहे ऑलरेडी तुम्हा सर्वांना माहिती आहे, 135 जागा आहेत या स्पेशली, आणि हे खूप चांगली जाहिरात आहे. आणि टेक्निकल सब्जेक्टचे जे प्रश्न आहेत ते अत्यंत की फॅक्टर ठरणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण हिस्ट्री, पॉलिटी, इकॉनॉमिक, GKचे प्रश्न असतील किंवा तुमचे इंग्लिश, मराठी, हे सगळं तुम्ही सेल्फ करतच आहात, त्या बाबतीत दुमत असण्याचं कारण नाही. आणि अख्खा महाराष्ट्र ते करतोच आहे, हेही अख्खा महाराष्ट्र करतोच आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की या 40 प्रश्नांमध्ये जो सर्वाधिक जास्त गुण घेण्याचा प्रयत्न करेल त्याची पोस्ट ही सेक्युअर आहे. आणि हा अत्यंत महत्त्वाचा चांगला क्लास 2 पेमेंट असणारा जॉब आहे. पोस्ट जरी क्लास 3 असली तरी मी तुम्हाला वारंवार सांगितले की पोस्टचं फार महत्त्व जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये दिसून येईल. DMERच्या सोशल वर्क टेक्निकल बॅचसाठी ज्याच्यामध्ये PDF notes, MCQ त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. प्रत्येक रविवारी आपण 40 प्रश्नांसाठी सेपरेट एक पेपरसुद्धा आयोजित करतो. PDF notes download करण्याची सुविधा तुम्हाला दिलेली आहे आणि लेक्चर पण आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी असल्यानंतर अजून काय पाहिजे? सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे क्वालिटी आणि कंटेंटवर फोकस करणं, आणि आपला सर्वात जास्त भर हाच आहे, ओके, की कंटेंट क्वालिटी दिला की उमेदवाराची स्क्रीनिंग टेस्ट हे पास होतात. आणि हे आम्ही सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, समाज कल्याण अधिकारी, इतर मागास बहुजन कल्याण, गृहप्रमुख या सगळ्या परीक्षांमध्ये आमचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला दिसून येतो. धन्यवाद. Thank you so much. Take care.